जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज मी बनविणार आहे घरची panipuri, अगदी बाहेर मिळते तशी. त्यासाठी मी हे चणे रात्रभर भिजत घातले. ते धुवून कुकरमध्ये उकडायला टाकते. चणे उकडायसाठी थोडं पाणी टाकते. चणे भिजलेले असल्यामुळे उकडायला जास्त पाणी लागत नाही. चण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून कुकरला दोन शिट्टी होऊ द्यायच्या. दोन शिट्टीमध्ये चणे व्यवस्थित शिजतात. फुल गॅसवरच दोन शिट्टी होऊ द्यायच्या. सहा तासासाठी गरम पाण्यात एक पाव चिंच भिजत ठेवली होती. चिंच छान भिजलेली आहे. चिंचेचा गर काढून घेते. पाणीपुरीसोबत चिंचेचं आंबट गोड पाणी छान लागते. चिंचेच्या गरामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकले. चिंचेचं पाणी जास्त पातळही नाही करायचं. एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे चिंचेचं पाणी गॅसवर गरम करून घेते. त्यामध्ये एक वाटी गूळ टाकते. एक पाव चिंचेसाठी एक वाटी गूळ बरोबर आहे. अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अगदी थोडं मीठ. याला छान उकळी येऊ देते. हे छान उकडलेलं आहे. गॅस बंद करते. व्यवस्थित थंड झाल्यावर एका तासासाठी फ्रीजमध्ये थंड होऊ देते. पाणीपुरीसाठी पुदिना मिरचीचं पाणी करून घेते. आपल्याला छान तिखट पाणी बनवायचं आहे. यासाठी मी पंचवीस तीस मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. मिक्सरला मिरची बारीक करून घेते. बारीक केलेली हिरवी मिरची मी थोडीशी बाजूला काढून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यात धुतलेला पुदिना मिक्सरला बारीक करून घेते. पुदिना बारीक झाल्यावर धुतलेली बारीक कापलेली कोथिंबीर त्यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घेते. हे असे बारीक झालेले आहे. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची यामध्ये थोडं पाणी टाकून घेते. यामध्ये थोडं मीठ टाकते, थोडं काळं मीठ टाकते.
यामध्ये थोडं थंडगार फ्रीजमधलं पाणी टाकते. हे आपलं पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीरचं थंडगार पाणी तयार आहे. पाणीपुरीसाठी हे उकडलेले बटाटे. बटाटा थोडा बारीक करून घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडी हिरवी मिरची पेस्ट टाकून मिक्स करून घेते. कुकरला दोन शिट्टी होऊन कुकर थंड झाला आहे. चणे छान नरम झाले आहे. पाणीपुरीसाठी ह्या पुऱ्या घेतल्या. पुऱ्या तळून घेते. पुऱ्या तळण्यासाठी तेल गरम करून घेते. तेल व्यवस्थित गरम झालेले आहे. यामध्ये पाणीपुरीच्या पुऱ्या तळते. घरची panipuri खूप छान होते. बाहेरच्या तळलेल्या पुऱ्या आणल्यापेक्षा घरच्या तेलामध्ये तळलेल्या पुऱ्या केव्हाही चांगल्या. ह्या अशा पुऱ्या मी तळून घेतल्या. कुरकुरीत पाणीपुरीच्या पुऱ्या तयार आहेत. आता panipuri तयार करून घेऊ. चिंचेच्या आंबट गोड पाण्यामध्ये थोडं काळं मीठ टाकते. panipuri, उकडलेले चणे, चिंचेचं पाणी, पुदिन्याचं पाणी, बारीक कापलेला कांदा, उकडलेला बटाटा. एक पुरी घेऊन ती थोडी मधात फोडून त्यामध्ये उकडलेला बटाटा, त्यामध्ये बारीक कापलेला कांदा, उकडलेले चणे, त्यामध्ये चिंचेचं आंबट गोड थंडगार पाणी, यामध्ये पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीरचं थंडगार पाणी. ही आपली आंबट गोड तिखट panipuri तयार आहे. एकदा कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरचीचे झणझणीत panipuri आणि एकदा आंबट गोड चवीचे थंडगार चिंचेचे पाणी, ह्या दोन्हीही चव चाखून बघा. घरची बनवलेली panipuri बाहेर मिळते त्यापेक्षा खूपच चवदार असते. पाणीपुरीचे थंड तिखट झणझणीत पाणी, आंबट गोड चवीचे चिंचेचे थंडगार पाणी, अशी घरच्या चवीची panipuri मिळाली तर मन अगदी तृप्त होते. आजची माझी रेसिपी आवडली असेलच. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.